नंदुरबार तालुक्यातील गंगापूर गावात 3.5 वर्षाच्या बालिकेवर झालेल्या अत्याचार प्रयत्नाने परिसर पुन्हा हादरला आहे. डोंगराळे येथील ताजी घटना अजूनही लोकांच्या मनात असतानाच पुन्हा एका चिमुकलीवर असे अमानवीय कृत्य घडल्याने संतापाचा स्फोट झाला आहे. रविवारी संध्याकाळी चॉकलेटचे आमिष दाखवत आरोपी मुलाने बालिकेला घरामागील पडक्या घरात नेल्याची माहिती पुढे आली आहे. शेतातून परतणाऱ्या आईवडिलांना हालचाल संशयास्पद वाटल्याने त्यांनी तात्काळ पडक्या घराकडे धाव घेतली. दरवाजा उघडताच समोर दिसलेले दृश्य पाहून पालकांची अवस्था कोसळण्यासारखी झाली. आरोपी मुलगा तिथून पळून जाण्यात यशस्वी झाला. मात्र घटनास्थळ पाहून पालकांनी आरडाओरडा केला. गावात क्षणार्धात लोक जमा झाले आणि संतप्त जमावाने आरोपीच्या घरासमोरील मोटरसायकल व साहित्याची तोडफोड केली. बालिकेला तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेने गंगापूर गावात भीती, संताप आणि असुरक्षिततेची भावना एकाच वेळी पसरली आहे. डोंगराळे घटनेनंतर महिलांच्या सुरक्षेवर आधीच प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असताना ही नवी घटना चिंतेत भर घालणारी आहे. अल्पवयीन आरोपी फरार असून त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथके रात्रीपासून धाव घेत आहेत. गावात कोणतेही अनुचित प्रकार घडू नयेत म्हणून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या प्रकरणामुळे बालसुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा केंद्रस्थानी आला आहे. स्थानिक नागरिकांच्या बैठका सुरू असून महिलांमध्ये तीव्र असंतोष व्यक्त केला जात आहे. अशा घटना रोखण्यासाठी समाज, प्रशासन आणि पोलीस यांनी संयुक्तपणे उपाययोजना करण्याची गरज असल्याचे मत मांडले जात आहे. गावातील ज्येष्ठ मंडळी आणि महिला मंडळांनी कठोर कारवाईची मागणी केली आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून आवश्यक तपास वेगाने सुरू केला आहे. डोंगराळे घटनेनंतरही अशी पुनरावृत्ती होत असल्याने प्रशासनावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. गंगापूरची ही घटना जिल्हाभर चर्चेचा विषय ठरली आहे. बालिकेला न्याय मिळावा, आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी जनतेकडून जोर धरत आहे.